नमस्कार मंडळी, सर्वप्रथम नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज नवीन वर्षाची ही थाळी बनवलेली आहे. त्याच्यात काय काय बनवले ते बघूया. मटर फ्लावरची भाजी, त्याची आज रेसिपी अपलोड होणार आहे. रायता, प्रसादाचा शिरा, तीही रेसिपी उद्याला अपलोड होणार आहे. गुलाबजामुन हीही रेसिपी अपलोड होणार आहे. श्रीखंड कसे बनवायचे तेही रेसिपी अपलोड होणार आहे. गाजर हलवा ज्याची ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तुम्ही ते बघा, मी चॅनलची लिंक देत आहे. चटणी, लोणचं जे मी घरी बनवलेलं आहे त्याचीही जेव्हा कैऱ्या अवेलेबल होतील तेव्हा तीही रेसिपी अपलोड करेल मी. दाल फ्राय, दाल तडका हीही अपलोड केलेली आहे. माझं चॅनल तुम्ही बघत असेल तर ही मला तुम्हाला दिसेल. पुरी, पापड आणि भात एवढं आज मेजवानी आहे नवीन वर्षाची. तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.